पिरियड्समध्ये पाठ, कंबर, पोट खूप जास्त दुखतंय, त्रास खूप होतोय, तर हे काही बेस्ट योगा पोजेस तुमच्यासाठी खास. तर मग सुरुवातीला मी काऊ अँड कॅट पोझिशन करत आहे, ज्यामध्ये पूर्णपणे जो स्पाइन आहे माझा, म्हणजेच पाठीचा जो कणा आहे त्याला कशा पद्धतीने फ्लेक्सिबल करायचं जेणेकरून आपली पाठ आणि कंबर दुखणार नाही व त्याचबरोबर पिरियड्समध्ये जो होणारा त्रास आहे तो कमी होईल आणि आपलं जे पोट आहे ते व्यवस्थित त्या ठिकाणचं जे फॅट आहे ते बर्न कसं होईल या सर्व गोष्टी तुम्ही पाहू शकता. जेव्हा मी श्वास घेत मध्ये जाते तेव्हा माझी जी हनवटी आहे ती चेस्टला टच होत आहे. आता आपण पोझिशन चेंज करणार आहोत. ओके, जी नेक्स्ट पोझिशन आहे ती पूर्ण स्ट्रेचिंगची आहे. तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने या ठिकाणी स्ट्रेच करायचं आहे. One leg to be up, then go down, then up and down, continue and compulsory. यांनी मांड्या ज्या आहेत म्हणजेच थाईज वाढलेल्या असतील तर त्या कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर पूर्णपणे पाय जो आहे तो फ्लेक्सिबल व्हायला मदत होतो आणि कंबरही, बॉल अँड सॉकेट जॉईंट आणि पेल्विक गर्डलचा जो आपला एरिया आहे, पेल्विक एरिया आपण ज्याला म्हणू, त्या ठिकाणी जे ब्लड सर्क्युलेशन आहे तेही यांनी व्यवस्थित होतं. त्यामुळे तुम्ही ही स्टेप खूप व्यवस्थित पाहून करा जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. खूप सोपी, सरळ आणि साधी जेवढी दिसत आहे तितकीच तुम्ही करत असताना तुम्हाला कळेल की कशा पद्धतीने ताण पडतोय पायावर आणि मांड्यांवरती तो. तर त्याचबरोबर पायाचं जर उजवा पाय असेल तर उजव्या पोटावरती जास्त ताण येतो, मग ओटीपोट आहे आणि पोट या दोन्ही पोटांवरती, आणि जर डावा असेल तर डाव्यावर. तर व्यवस्थित करायचं आहे. ह्यामध्ये तुमच्या शोल्डरही यूज होणार आहे आणि फुल बॉडी इंगेज कशी करायची आहे ते या ठिकाणी मी तुम्हाला सांगत आहे. सेम पोश्चर बट पोझिशन, हाताचं जे जेस्चर आहे पोश्चर ते चेंज केलं आहे, ते तुम्ही पाहू शकता. Okay, now position change. Okay everyone, आता या ठिकाणी चेंज कसं करायचं ते पहा. आपण बटरफ्लाय करणार आहोत, कारण जे आपण पेल्विक गर्डलच्या एक्सरसाइज केलेल्या आहेत त्यांनी मांड्याचा जे स्नायू आहे किंवा त्या ठिकाणचा जो जॉईंट आहे तो जॉईंट आता चेंज आपण पूर्णपणे त्याला रिलॅक्स करणार आहोत. त्या मूव्हमेंटमध्ये थोडं चेंज होऊन आपण काय करणार आहोत आता, butterfly and stretching. Okay, so everyone continue and compulsory do this pose. Up then down, slowly, one two three four up, five down, six up, then seven down, eight up and nine down. Now position change, both legs. Twist it, then down it. Up, then down, up, then down. Twist करायचं आहे आणि मागे जायचं आहे सावकाश. जसं की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे, तुम्ही व्हिडिओ पाहत पाहतही एक्सरसाइज करू शकता जेणेकरून तुम्हाला आणखी सोपं जाईल.
माझ्यासोबत व्हिडिओमध्ये पाहत असताना तुम्ही एक्सरसाइज करा दररोज आणि तुमचं जे पिरियडचे क्रॅम्प आहेत, पेन आहे, ब्लड फ्लो व्यवस्थित होत नाही आहे, तीन आणि दोनच दिवस डिस्चार्ज होते मॅम, पूर्ण पाच दिवस खुलून असे पिरियड्स येत नाहीत, या सर्व ज्या समस्या आहेत त्या समस्या दूर होणार आहेत या काही छोट्या सिंपल साध्या आणि सरळ योगासनाने. त्यामुळे हे योगासनं तुम्ही रोज करा तुमच्या प्रॅक्टिसमध्ये. श्वास कसा घ्यायचा आहे, कुठे सोडायचा आहे, जेव्हा आपण खाली जातो तेव्हा श्वास सोडायचा आहे आणि जेव्हा आपण या स्टेपमध्ये वरती येतो तेव्हा श्वास घ्यायचा आहे. तर ही स्टेप खूपच सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. आणि सोबतच गाणंही म्हणायचं आहे, मार डाला आहा <laughs> असंच काहीतरी, बस मो मार डाला. ओके, कंटिन्यू करा. Then down it and up. Yes, spine like move भेटतो यानी, जेणेकरून त्या ठिकाणी असणारे जे मसल्स आहेत ते रिलीफ होतात आणि पाठ दुखणं याने पूर्णपणे कमी होतं. ज्यांचं सिटिंग पोश्चर जास्त आहे किंवा वर्क फ्रॉम होम आहे त्यांच्यासाठी खूप छान अशी एक्सरसाइज आहे ही, म्हणून सर्वांनी व्यवस्थित करायचं आहे सोबत. ओके, आता आपण पोझिशन चेंज करणार आहोत. ती पोझिशन कशी आहे ते एकदा पाहून घ्या. बॅक रोल करणार आहे. बॅक रोल खूपच जास्त इझी आहे सर्वांसाठी. तर तुमच्यासाठी खूप बेस्ट अशी एक्सरसाइज म्हणजेच बॅक रोल, जेणेकरून पाठ, मान, कंबर यांचे जे तिन्ही गोष्टी आहेत त्यासोबत एंगेज होऊन आणि त्या ठिकाणचे जे स्नायू आहेत म्हणजेच मसल्स ते रिलीफ व्हायला मदत होते. म्हणून ही एक्सरसाइज खूप व्यवस्थित आणि मन लावून तुम्ही करू शकता, जेणेकरून तुमचं जे पोट आहे, पाठ आहे आणि जे गॅसेस होतात ना ते गॅसेसही यांनी रिलीफ होतात. आता आपण पूर्णपणे हातावर म्हणजेच प्लँक करणार आहोत आणि बॉडीला स्ट्रेच करणार आहोत. ही एक्सरसाइज आपलं फॅट बर्न करायला बेस्ट मानल्या जाते, त्यामुळे सर्वांनी सोबत करायचं आहे. पोझिशन बघून घ्या कशा पद्धतीने करत आहे, काय करत आहे, बॉडी कशी ॲडजस्ट करायची आहे तुम्हाला, या सर्व गोष्टी मी सांगितलेल्या आहेत. ओके, अल्टरनेट करणार आहोत आता. पूर्ण बॉडी जी आहे म्हणजे आपल्या पाठीचा जे आहे ते कोंब होऊ द्यायचा नाही आहे, त्याला एकदम रिलीफ करा. ओके, आता पोझिशन चेंज करूयात, चालेल. नेक्स्ट पोझिशन एकदा पाहून घ्या. क्लच केली आहे डावीकडून उजवा हात and then go down, up, then down it and then up. श्वास सोडत खाली जायचं आहे. पूर्णपणे ताण जो आहे तो डाव्या मांडीवर असणार झाला आणि बाकीचा जो ताण आहे तो उजव्या पायावरती, त्यामुळे व्यवस्थित पोझिशन बघा आणि श्वास सोडत खाली जायचं आहे. श्वास घेत वरती आणि श्वास सोडत खाली. Continue and compulsory everyone.
पूर्णपणे व्यवस्थित करायची ही पोझिशन तुम्हाला. आणि आता या ठिकाणी जर मी साईडमध्ये गेले खाली उजवीकडे, तर डाव्या बाजूला म्हणजेच विरुद्ध दिशेला माझा ताण हा खूप जास्त येतो. स्ट्रेचिंग अँड ट्विस्टिंगची he exercise तुम्ही म्हणू शकता, कारण जर मी उजवीकडे गेले तर माझी जी उजवी बाजू आहे ती ट्विस्ट होत आहे. ओके, आणि स्ट्रेच कोणती होणार तर ती डावी बाजू. त्यामुळे स्वतःचं ऑब्झर्वेशन करत करत तुम्हाला ही एक्सरसाइज छान अशी करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही माझ्यासोबतही करू शकता. समोर स्वतःचा फोन सुरू ठेवायचा आणि एक्सरसाइज करायची आहे. खूप सरळ, साधी आणि सोपी आहे, तर तुम्ही हेही करू शकता. प्रत्येक एक्सरसाइज तुम्हाला दहा वेळेस करायची आहे जर तुम्ही नवीन असाल तर. आणि जर तुम्हाला माझ्यासोबत एक्सरसाइज करून किंवा योगा करून बराच कालावधी झालेला आहे तर तुम्ही समोर फोन ठेवून एक एक एक्सरसाइज ही तीस तीस वेळे करू शकता, म्हणजे दहा into ten into three. Okay, तर मग आता नेक्स्ट एक्सरसाइज कोणती आहे ते पाहून घ्या. परत आपण सावकाशपणे बटरफ्लाय करणार आहोत, ज्याला बद्ध कोष्ठासन असं म्हणतात. आणि हे आसन आपल्यासाठी म्हणजेच खास करून महिलांसाठी एक वरदान म्हणून साबित झालेलं आहे. त्यामुळे सर्वांनी व्यवस्थित करायचं आहे. दीर्घ श्वास घेत आता पोझिशन आपण चेंज करणार आहोत. छान अशी पोज द्यायची आहे. सो स्माईल it, yes. आणि then एक पाय मागे, परत तोच पाय समोर आणायचा आहे. कशा पद्धतीने क्लच करत आहे आणि मागे जात आहे याकडे थोडंसं लक्ष द्या. पाय सावकाश मागे आहे. जर तुमचा पाय मागे असेल आणि तुम्ही समोर जर वाकलात तर पोटावरती खूप जबरदस्त असं प्रेशर येतं, दाब येतं, जेणेकरून तुमचे जे फॅट बर्न व्हायला जी मदत आहे ती एकदम बेस्ट अशी भेटते. ओके, उजव्या साईडने जर जात आहेत तर उजव्या मांडीवरती ball and socket joint sciatica यावरती चांगलाच ताण येतो, प्रेशर येतं. आता आपण करणार आहोत पोझिशन चेंज. ती कशी करायची एकदा तेही पाहून घ्या, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की आपण पोझिशन कशी करत आहोत ते तर. ओके, आता आपण की नाही चेंज करूयात. आता ते कसं करायचं आहे, काय करायचं आहे या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगते. जेव्हा तुम्ही खाली जाता तेव्हा पाय बघू शकता की किती मागे जातोय आणि किती समोर येतोय तर. ठीक आहे, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता पोझिशन थोडीशी चेंज करा. दोन्ही पाय आपल्याला सोबत घ्यायचे आहेत, त्यामुळे व्यवस्थित व्हिडिओ पहा, लक्ष द्या. आणि जर तुम्हाला नाही लक्षात आलं तर मला खाली कमेंट करून तुम्ही विचारू शकता की मॅम तुम्ही ही पोझिशन म्हणजेच ज्याला आपण पिजन पोज का राजकपोतासनची फर्स्ट स्टेप बघूयात, तर ती कशी करायची मी तुम्हाला सांगते. Okay, go down and then up with breath in and then down.
एक, खाली जायचंय, श्वास सोडत, श्वास घेत वरती दोन, श्वास सोडत तीन. आणि आता आपण बटरफ्लाय करणार आहोत. तुम्ही म्हणाल की मॅम बटरफ्लाय खूप वेळेस झाली हो आणि आपण एवढे का करतोय का? कारण आपण आपल्या लोअर बॉडीवरती या व्हिडिओमध्ये खूप जास्त प्रेशर दिलेला आहे, जेणेकरून त्या ठिकाणी असलेलं जे फॅट वगैरे आहे तेही कमी होणार आहे. फॅट बर्न किंवा फॅट लॉस व्हायला यांनी खूप चांगली मदत भेटणार आहे. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच अशी की त्यांनी आपले जे पिरियड्स क्रॅम्प आहेत, पिरियड्स पेन आहे ते पूर्णपणे बंद होणार आहे. Okay, so down it, then up and close your leg, open it and then close it. Okay, सर्वांनी सोबत करायचं आहे, तीस वेळा प्रत्येक स्टेप करायची आहे. Thank you so much everyone.